नमस्कार, मी मारुती गुंडिले नळगीरकर. आपण पाहत आहात K J news India Marathi. Shirur Anantpal तालुक्यातील पांढरवाडीच्या रस्त्याची दुरावस्था, शाळेच्या आवारातही साचले पाणी, प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. रस्त्याने वाहत असलेल्या व शाळेच्या आवारातल्या तुंबलेल्या पाण्याची व्यवस्था करा, मानवी हक्क अभियानाच्या शिरूर आनंतपाळ तालुका अध्यक्ष गणेश कांबळे यांची मागणी. लातूर जिल्ह्यातील शिरूर आनंतपाळ तालुक्यातल्या पांढरवाडीच्या मुख्य रस्त्याची दुरावस्था झाली असून शेतातील पाणी शाळेत साचले आहे, तर उर्वरित पाणी दलित वस्तीतल्या नाली मार्गाने येऊन मुख्य रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळे गावातील नागरिकांना त्या रस्त्यावरून चालणे कठीण व जोखमीचे झाले असून काही मोटरसायकल स्वार तर काही महिला बालके व, व या रस्त्यावरून चालत असताना घसरून पडले असल्याच्या सर्वसाधारण घटनाही आतापर्यंत घडून आल्या आहेत. तर या रस्त्यालगत नालीची व्यवस्था करण्यात आली नसल्याने असे प्रकार घडून येत असल्याचा आरोप गणेश कांबळे यांनी प्रशासनावर केला आहे. यासाठी सांडपाणी व पावसाच्या पाण्यासाठी नालीची व्यवस्था तात्काळ करण्यात यावी अशी मागणी मानवी हक्क अभियानाचे शिरूर आनंतपाळ तालुका अध्यक्ष गणेश कांबळे यांनी केली असून ग्रामपंचायतीने मात्र याकडे अक्षम्य दुर्लक्ष केले असल्याची माहिती त्यांनी K J news India Marathi प्रतिनिधीस दिली आहे. तत्काळ रस्ता दुतर्फा नाली बांधकाम करून रस्ता दुरुस्ती करण्यात यावी व शाळेत साचलेल्या पाण्याची व्यवस्था करून बालकांचे आरोग्य अबाधित राखण्यात यावे अशी मागणी गणेश कांबळे यांनी केली आहे. सदरच्या मागणीची पूर्तता करण्यात नाही आल्यास संघटनेच्या वतीने संबंधित जबाबदार अधिकारी अधिकाऱ्याविरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता सनदशीर मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला आहे. जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी Maruti Gundile, K J news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.